नमस्कार फ्रेंड्स, ऑर्गॅनिक प्रोडक्टची होम डिलिव्हरी संपूर्ण भारतामध्ये जाते. या ताईंनी इथे माझ्याकडून काही प्रोडक्ट्स मागवले होते. अशा प्रकारचे अनबॉक्सिंग व्हिडिओ मी माझ्या क्लायंटकडून मागून घेते, जेणेकरून इतरांना पण दाखवू शकेन की कोणकोणते प्रॉडक्ट आणि कसं पार्सल वगैरे जातं. इथे बघू शकता, ताईंनी शिकेकाई शॅम्पू मागवला होता. त्यानंतर शिकेकाई प्री वॉश हेअर व्हिटलायझर मागवलं होतं. सगळे प्रॉडक्ट्स ऑर्गॅनिक आहेत, कसे वापरायचे वगैरे संपूर्ण मार्गदर्शन केलं जातं. हेअर टॉनिक आहे हे. हा 3 in 1 primer आहे, टोटल रिपेअर ऑइल आहे. आणि त्याच्यानंतर मेकअपचे काही आयुर्वेदिक मेकअप किटमधले काही प्रॉडक्ट मागवले आहेत. हा gold body cum face wash आहे. त्यानंतर इथे रोज जेल गेलं आहे, जे की ताईंना फ्री भेटलं होतं. हेअर विटालायझर आणि रोज जेल ताईंना फ्री भेटलं होतं ऑर्डरसोबत. आणि आल्मंड क्रीम आहे. नेक्स्ट हे हेअर ग्रोथ जेल आहे. त्यानंतर इथे आहे फाउंडेशन आहे, म्हणजे ग्लो परफेक्टर. तर मेकअप किट पूर्णसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला जे प्रॉडक्ट पाहिजे ते घेऊ शकता. रोज कॅलामाइन फेस पावडर आहे. इथे हे अजून एक आपलं HD powder आहे. त्यानंतर ऑर्गॅनिक हेअर कलर आहे.